म्हणजे आपली आजची नाही ते नाही, पण
नाही नाही,
पण इथं आता हे इथपर्यंत व्हेरायटी आली,
तिथून म्हणजे कसं आहे,
हो
आता हे पिकली,
पिकली
पिकलीच हे, काहीच नाही, हे धोक्याच्या पातळीच्या बाहेर गेली आता.
तिचा काही धोकाच नाही पडला ना. हा हा,
हे झालं, हे दिवस
हो
दिवस झाले ना,
झाले खतम बिचारे, 3 महिने झाली इले.
हो, हिचा आता दाना, दाना का होय
हो हो,
झाला झाला दाना
टपोरा
भल्लाच ठस झाला,
झाला.
टपोरा
हो,
तसाच तो पेरत आहे तसाच होता,
आहे का नाही?
तो पेराच्या वेळेस बियाणे हेच ठस होतं भाऊ.
हो का?
ठस होता सगळ्यात.
हो,
हो
अच्छा.
ह्या बियाण्यावर अपीलच नव्हते कोणाच्या ह्याच्यावर.
आणि कलर लय भला मस्त होतं हे, कलर असा आकर्षक होता ना, पिवळा धम
हो, कलर जबरदस्त
हो,
पॉश होता.
पवाश कलर होता याचा.
हो
पाश होता, पिवळा दम होता,
हो हो हो, त्याच्यामुळे बाजारभावही चांगले भेटते.
हो हो
ठस मला.
म्हणजे माझा तर मी सांगतो तुम्हाला खरोखर खरं म्हणजे मागच्या वर्षी जसं पांढऱ्या फुला रोग नाही आले म्हणून एक विश्वास वाढला होता,
हो हो,
हो हो.
पण यावर्षी पांढऱ्या फुलामध्ये हिशोब लागला नाही कोणाचा,
नाही नाही,
नाही.
म्हणजे बऱ्याच ठिकाणी आहे का नाही व्हायरस आले.
नाही नाही नाही, बरं ठीक.
तर पण आता हे पाहिल्यावर आशेचा किरण कुठंतरी ह्या जातीवर पाहिल्यावर वाटते
आहे आहे.
आहे आहे.
आहे का नाही? कारण बरं इथंच नाही, एका शेतात जेवढ्या लोकांना 131 जागा विकल्या मी, सगळे लोक.
हो हो
बरं आपल्या इथून नागपूरला बियाणं गेलो, इकडं वाशिम जिल्ह्यातही गेलो, अकोला अमरावती जिल्ह्यातही गेलो,
हो हो,
हो का?
कारण खूप लोक यायचे ना.
इथं का?
हो, म्हणजे जिचं म्हणून कसं युनिव्हेज 108 व्हेरायटीचे व्हिडिओ मी एक दोन ठिकाणी पाहिले होते, चांगले वाटले व्हिडिओ टाकले होते, तर ते लोक फोन करायचे मला युनिव्हेज 108 पाहिजे, 108 पाहिजे, त्याच्या भागात भेटे नाही, तर नागपूरपासून दुरून दुरून लोक यायचे.
हां. हां.
मग इथं आल्यानंतर हे मी त्यांना थोडंसं म्हणायचो की बा तुम्ही हे महादेव पण लावून पहा, खूप चांगले आहे. मग ते शॅम्पू वगैरे पाहिल्यावर, ते बियाणं पाहिल्यावर एकदम खुश होऊन जायचे लोक, तुमच्या भरोश्यावर नेतो बरोबर म्हणे आम्ही.
हो
तर नेली राजा ते आचार्य भाऊ वगैरे आहे इथे, नितीन आचार्य म्हणून नागपूरचे, तर हो 30 बॅगा नागपूरला त्यानं नेल्या, इतके खुश आहे ते, भयानक खुश आहे ते, तिघा चौघांनी लावल्या, खूप चांगलं.
हो, त्यानं कितीतरी बॅगा नेल्या म्हणे ना तुम्ही. हो, तर त्यानं नेल्या म्हणे. हां.
नाही असं जर वाण भेटलं तर उल्हास वाटते,
हा.
उल्हास वाटते शेती करायला.
आनंद वाटते.
तेच म्हणजे त्याच्यात यावर्षी रोग कोणता नाही आला, पिवळेपणा नाही आली आणि अळीनं डॅश नाही मारलं शेंगायले बुरेल असल्याच्यानं.
बरं बरं, अच्छा, हां हां हां,
बाकी व्हेरायटीत डंक मारला शेंग्याच्या शेंगायले.
बरं बरं बरं,
ह्या महादेव बॅगमध्ये शेंगायला डंक नाही मारला.
बरं, हां,
बियाणे चांगलं ठस होतं सगळ्या व्हेरायटीपेक्षा.
अच्छा,
हो, कलरलाही चांगलं होतं पिवळसर.
चांगलं, बरोबर बरं बरं,
वेळ आपली आणि एकदम चांगली व्हेरायटी आहे, दाणा ठस आहे, अजूनही हिरवेपणा आहे तिच्यात, लगवाडीला चांगली आहे, अजून रोगाला काही कोणती बळी पडली नाही, पुन्हा तण नाही, काडी नाही, काहीच नाही.
हां हां, अच्छा अच्छा अच्छा. हां, तणावून विषय निघाला.
हो हो हो, आपण कांद्याचं
तुम्ही तणनाशक फवारलं, कोणतं तणनाशक फवारलं होतं? कांद्याचं, म्हणजे सोयाबीन पेरल्यानंतर कांद्याचं तणनाशक फवारलं होतं
पेरल्यानंतर तण नाही, अजूनही तण नाही,
24 घंट्याच्या आत.
24 घंट्याच्या आत, अजूनही तण नाही.
24 घंटात अजूनही तण नाही, काय शार आहे, एकदम एक नंबर चांगली वाटते सगळ्या व्हेरायटी.
अच्छा अच्छा,
पण याच्यात सरशी महादेव वाटते, निघाले सरशीच आहे ते, उंचलंही खूप वाढून आहे ते.
महादेव आहे. अच्छा, हा उगवण छान झाले. हो हो,
हो, सगळ्या दोन तीन व्हेरायटी एक नंबर.
बरोबर आहे.
त्याच्यात रोग नाही भाऊ कोणताच.
हां हां हां
भाऊन सांगितल्याप्रमाणे रोग नाही आहे त्याच्यावर आणि अळीच आहे, म्हणजे फार मोठा असा हे नाही आहे, काहीच त्रासच नाही समजा ना.
हां, अच्छा अच्छा, म्हणजे फवारा लेट जरी झाला तरी.
आणि काहीच झिरो मेंटेनन्स आहे,
हो, काहीच नाही.
अच्छा अच्छा,
सर्वात कमी खर्चात.
खत नाही देणे काही नाही. आमच्या भागात खत पेरतच नाही सोयाबीन
आम्ही दिलंच नाही खत.
नाही नाही.
सर, नाही. डायरेक्ट फक्त धरलं का आणलं बियाणं का तसंच बियाणं पेरून देते बस.
नाही, आम्ही काहीच नाही, खताचा दाना देत नाही भाऊ.
अच्छा, हो ना.
नाही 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 आमच्या
नाही नाही नाही
अच्छा, बरं.
भागात देतच नाही.
हे नाही.
अच्छा, बरं.
एक नंबर व्हेरायटी आहे.
म्हणजे बाकी जातीच्या तुलनेत हो का?
हो, सर्व यापेक्षा सरशी ते. हो, त्याच्यापेक्षा सरशी हेच महादेव एक
आणि
नाही ते आम्ही
नंबर भाऊ.
हो का?
सर्व सरस ठस दाना वाश म्हणजे
पेराचे पण ते निघाले
अच्छा,
सर्व गोष्टी.
सगळ्यात.
म्हणजे
हो हो
बाकीच्या थैल्यात असं होतं का जसं काही घरचं सोयाबीन भरलं
हो, बस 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 बस.
अरे बापरे,
तसंच होत ते
आणि तेच आणलं बस.
हो, अशा हो.
हो ना, काड्या गिड्या
पेराव नाही वाटे.
अरे बापरे.
हो, काळ्या गीत त्याच्यात. हो
हो,
काड्या गोटे विचारा
हो
सर्व सर्व
ना.
अच्छा, हो का?
हे बियाणं एक नंबर भाऊ.
एक नंबर बियाणं
हो
अच्छा, काल तुमचे बाबा पण म्हणत होते ना,
निघाले.
हो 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 हो,
घरी आलो होतो तर यांचे बाबा पण म्हणत होते आम्हाला काल की म्हणजे साहेब म्हणे आजपर्यंत हो बऱ्याच म्हणे व्हेरायट्या पाहिल्या म्हणे बियाणं म्हणे,
महादेव एक नंबर हो सर्वात.
हो.
पण महादेवचं बियाणासारखं बियाणंच नाही पाहिलं म्हणे.
हो, आणि शेंगाचंही प्रमाण हिला भरपूर आहे, थोडं
बियाणं चांगलं ठस होते.
हो
तिच्यापेक्षा जास्त आहे.
जास्त भरल दाणा
हो,
आणि दाना तिच्यापेक्षा ठस
खूप टोकळा आहे.
ठोस आहे, ठोस आहे.
आहे, ठस. हो
हो हो,
आता त्या दिवशी मी मला जेव्हा बियाणाले हे आले तेव्हा मी थोडासा लेट आलो, नाही तर अजून यायची एक एक थैली वाढली असती.
हा हा, वाढली असती.
हो,
हो हो,
नाही तर
वाढली असती, वाढली.
नाही ना, एक एक वाढली असती.
बिल बिल बिल
हो,
हा, बिल झालं होतं.
बनवलेलं कॅन्सल केलं, दोन दोन केल्या
हो
कॅन्सल केलं, दोन
ना.
हो हो
हो हो हो हो हो
दिले मला दिलाय.
मग
नाही, बिल झालं होतं आपल्याला.
हो, बिल झालं होतं.
हो, बिल झालते.
तो आला म्हणून तो त्याला भेटले.
यायचे यायचे बिल झाले ते तयार.
हो,
हो
जेव्हा मी आलो तिथं तर माझ्या पाहुणे यायनं दोन दोन दुसऱ्या ह्या कॅन्सल केल्या आणि ह्या घेतल्या.
हो हो, असं झालं.
असं झालं ते.
म्हणजे देवासारखे हे भेटले तुम्हाला.
हो, देवासारखं.
हो हो, बस बस.
नाही, ते वाटच पाहत होतो आम्ही, पण तो लेट
नाही, पहिले जर सांगितलं
हा,
आला होता.
असतं तीन टाकत होतो ना पुन्हा,
हा
हो का?
एक घ्यायची तीन घ्यायच होतो पुन्हा, असं होतं ना ते.
बरोबर आहे, बरोबर आहे. नाही, हा योगायोगाचा विषय आहे.
हा,
आणि कसं आहे की मला कंपनीनं जे सांगितलं होतं की बा ही रोगाला बळी पडत नाही, नवीन जात आहे, चांगली जात आहे, म्हणून मी पण तुम्हाला एक दोन एक दोन बॅग दिली समजा.
हो,
आणि जेवढ्या सगळ्या लोकांनी लावले सगळेच लोक खुश आहे.
नाही नाही, मस्त मस्त आहे, मस्त.
हो हो. नाही नाही काय नाही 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 नाही,
म्हणजे असं भाऊ धनबा भाऊ एकही शेतकरी असा भेटला नाही आपल्याला की बा मला
नाही नाही
सब खुश आहे.
माझी व्हेरायटी बरोबर नाही बा म्हणून.
नाही नाही,
नाही नाही.
नाही नाही,
हिच्याबद्दल कोणाचंच हे नाही.
हो.
एकच.
आणि दुसरं एक सांगू का तुम्हाला की आता आपण जे फिरतो पाहतो तर जसं मागच्या वर्षी जांभळ्या फुलावर व्हायरस आला होता आणि
हो, आला होता, आला.
हो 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 हो,
पांढऱ्या फुलावर व्हायरस आला नाही.
हो
आला नव्हतो.
हो. तर यावर्षी जर पाहतो म्हटलं तर मग लोकांनी पांढरे फुलंच लावले जिकडं तिकडं,
हो हो, पूर्ण.
हो, जिकडे तिकडे पुरे.
हो हो,
पुरेच पांढरे फुल लावले. तर त्या पांढऱ्या फुलामध्ये कुठंतरी 1-2% 5-2% दिसते.
आहे आहे.
त्या सेलू पट्ट्यामध्ये वगैरे, तिकडे हिंगणघाट वगैरे,
हा, दिसते. हो हो
हो, ते तुम्हाला मी त्याशी झाडाचा व्हिडिओ
देवळी गिवळी इकडे बऱ्याच ठिकाणी.
आता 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 सांगेन
पाठवला होता,
हो हो.
आपल्याला.
ते तर मी का करा नो.
नाही, याच्यामध्ये आहे ना एक कुठंतरी म्हणजे हे काय होऊन राहिलं जर पाहतो म्हटलं धनराज भाऊ आणि सुभाष भाऊ
हो हो
हो
की याला सोयाबीनचं पीक लावावं का नाही लावावं ह्या निर्णयावर आपण आता येऊन पोहोचलो आहे.
हो,
हो
बस, खरंच खरंच
एक तर म्हणजे भावभाजी नाही,
हो आता भावभाजी नाही ना, पुन्हा आता हे रोगाले
पावभाजी नाही.
व्हायरस.
त्यात व्हायरस
बळी पडून राहिले ना व्हायरस मुळे.
हो.
व्हायरस
आता मागच्या वर्षी पांढऱ्या फुलावर येत लय गेले.
आता वर्धा जिल्ह्यात लय प्लॉट गेले.
लय गेले.
आता आता मागच्या वर्षी पांढऱ्या फुलावर येत नाही, पांढऱ्या फुलावर येत नाही, यावर्षी साऱ्यांना पांढऱ्या
आपल्या भागात बरेचसे
यावर्षी सर्रास लावले.
फुल लावले
सगळेच लावले,
हो
लावले बरोबर, पण त्याच्यावर आता व्हायरस आले.
निळे फुलंच बंद केले.
हो हो.
परंतु एवढ्या परिस्थितीत हिच्यावर काहीच दिसत नाही, म्हणजे
नाही,
नाही नाही, काहीच नाही, काही
हिच्यावर थोडासा विश्वास वाढला.
हो,
वाटला, वाढला वाढला.
<laughs> निकोप आहे.
ही खूप व्हेरायटी आहे.
आणि बियाणं घ्यायच्या वेळेस मी गेलतो सर्वात आधी,
<laughs> पहिले यायचे बिया नाही.
हो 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 हो,
सर्वात आधी मे महिन्यात एंडिंगले.
हो.
तेव्हा मी बियाणं आणलं नाही,
बुकिंग करून ठेवलं भाऊ.
बुकिंग करून ठेवलं. भाऊची भेट घ्यायला गेलो तेव्हा भाऊ सांगे सोयाबीन भाऊ कोणती लावायची भाऊ.
हो.
तेव्हा मग यायनच भाऊने विषय काढला कंपनीच्या.
मालकानं प्रशांत भाऊने आपल्याला मोजक्या थैल्या दिल्या आहे आणि गॅरंटी दिली आहे म्हणे का याच्यावर व्हायरस येणार नाही.
हो हो
हा.
हो हो गॅरंटी दिली होती मला त्यांनी.
त्याच्यामुळं तुम्ही माया गॅरंटीवर, तुमची दोनच थैल्या आहे म्हणे, माया गॅरंटीवर नाही म्हणे.
हो.
हा.
मग याच्या गॅरंटीवर यायनं मला दोन दिल्या, माया गॅरंटीवर मी तीन बंडू भाऊच्या घेतल्या, माया गॅरंटीवर तुम्ही दोन घेतल्या, यायनं दोन घेतल्या.
हा. हो हो.